आरोपी अटक आहे. त्यानं एक अ, लोखंडी बांबूसारखं एक त्याच्या हातात स्टिक होती, त्यानं बॅक साईडनं वार केला होता आणि दोन्ही ह्याच्यामधले जे इंजुरी आहेत फार सिरियस नसल्या कारणामुळं किंवा घरातल्या व्यक्तींनी दिले नाही असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
म्हणजे भीती दाखवत असतं.
इसमें दो आरोपी और हैं जांच में, उनके नाम क्या है और उनका रोल क्या है, उनको ताबे में लिया।
तो इसमें दो जो लोग हैं अभी इसमें पायल नागेश्वर करके है और दूसरा प्रशांत पार्लेवार, ये दो नाम हैं जो
इसमें सर परिवार के कितने सदस्य इन्वॉल्व है? सिर्फ अर्चना ही है कि उनके पति भी इन्वॉल्व?
हे जे आता जे ट्रान्झॅक्शन आहे ते आम्ही करतो आहे.
यामध्ये अजून आरोपी
आम्ही अजून आरोपी आहे कारवाई चालू
सर, याच्यात जो मुलगा आहे त्याला अजून मुलगा आणि मुलगी आहे, त्यामुळे त्या सुनेनं याची हत्या करून ती प्रॉपर्टी सरसकट त्या सुनेला.
आणि जसंही घडलेले आहे आणि त्यांची जे कंप्लीट जबाब
तर यामध्ये संपत्ती जी सांगितलेली वीस वीस ते
अर्चनाच्या भावाचा काय रोल आहे यामध्ये?
आणि त्यांची अजून काय प्रॉपर्टी आहे, आमचं पॅरलली काम चालू आहे त्याच्याबद्दल.
सर, अर्चनाच्या भावाचा काय रोल आहे?
आपल्याला पोलिसांना, नागपूर पोलिसांना याच्यामध्ये संशय का आला आणि पुढे तपासातून काय निष्पन्न झालं?
बघा, हे जे केस आहे हे बावीस तारीखला एक घटना घडली होती. त्या घटनामध्ये पुरुषोत्तम पुट्टेवार म्हणून आहे, त्यांची त्यांचे निधन झाला होता. सुरुवातीला ही एडी म्हणून दाखल झाली होती आपले अजनी पोलीस स्टेशनला आणि त्याच्यानंतर इन्व्हेस्टिगेशन याची इन्क्वायरी चालू होती, परंतु आम्हाला ही माहिती मिळाली होती की त्याच्यात काहीतरी घातपात झालेला आहे आणि जाणून बुजून असा एक एक ॲक्सिडेंट नाही आहे, ते त्याच्यात मर्डरसारखं हे दिसतो आहे. म्हणून आमचे अधिकारी त्याच्यात कामावर लागले होते, आमचे Crime ब्रांचचे, आणि ते पॅरलल इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्यांना मग हे कळलं की दिस is a murder आणि मर्डर त्या अनुषंगाने त्यांनी पुढची कारवाई त्याची चालू झाली आणि त्याच्यात त्यांनी जे मेन आरोपी होते, काय कारण होता आणि त्यांनी जे डॉक्युमेंटरी आणि इतर एव्हिडन्स कलेक्ट केल्यानंतर त्यांना कळालं आणि त्या गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही सहा गुन्हेगार जे आरोपी आहेत त्याच्यात अटक झालेली आहे आणि त्या आता इन्व्हेस्टिगेशन आमचे Crime ब्रांचचे पी आय ती सध्या करताय आणि ह्याच्यात जवळपास सतरा लाखाची प्रॉपर्टी म्हणजे त्याच्यात कॅश आहे, गोल्ड आहे आणि कार्स पण ॲडिशनली चार वाहन जप्त करण्यात आलेले आहेत, त्याच्यात तीन कार आणि एक स्कूटर पण आहे. ते असे सध्या प्रकार आहे.
तर या प्रकरणामध्ये हत्या करण्यापर्यंत पोहोचण्याचा मोटिव्ह काय होता? हे मास्टर माइंड किंवा जी सून आहे डिसीजची, तिचं कारण काय होतं? तिच्या मनामध्ये असा काय राग होता आपल्या सासऱ्याच्या?
मग आतापर्यंत जे आमच्या समोर जे कारण आलेलं आहे तो आहे प्रॉपर्टीच्या आणि ते वाद त्यांच्या कोर्टात पण चालू आहे, सिव्हिल डिस्प्यूट त्याचे चालू आहे आणि एक प्रॉपर्टी त्यांची होती, त्या प्रॉपर्टी आता समोर आलेली आहे ज्याची किंमत जवळपास वीस कोटीच्या पुढे आहे आणि त्या त्याच्यात एक तो एक वाद होता आणि जी ही जे एक आरोपी आहे ते स्वतः एक गव्हर्नमेंट सर्वंट आहे आणि त्याचे जे बाकी ज्यांचे जे ज्यांच्याशी कॉन्टॅक्ट झालेले आहे तर तेही आपण ते आणि त्यांनी ह्या केसमध्ये ॲक्टिव्हली भाग घेतलेला आहे, त्यांना आम्ही सर्वांना आरोपी याच्यात केलेला आहे.
याच्यापूर्वी पण दोन अटेम्प्ट झाले होते का याच वृद्धावर सेम पद्धतीने याच लोकांवर?
जी बरोबर आहे, त्याच्यात दोन वेळेस अटेम्प्ट झाला होता याच्यात आणि दोन्ही वेळेस ते जे समोर येत आहे की त्याला भीती दाखवण्याची होता, जर तो एक वेळेस बाहेर पडला याच्यातून डिस्प्यूटमधून तर ती प्रॉपर्टी बहुतेक त्यांच्याकडे आरामात येईल असं एक दिसतो आहे. परंतु तिसऱ्या अटेम्प्टमध्ये ते मरण पावले आणि ते तिसरा हे होता त्यांच्या अटेम्प्ट याच्यात आहे.
मास्टर माइंड जे या प्रकरणातले आहे ते स्वतः क्लास वन अधिकारी आहेत.
जे जसं मी बोललो की ती गव्हर्नमेंट सर्वंट आहे आणि त्याबद्दल आम्ही कारवाई इथं करतो आहे.
सर, जी सुपारी देण्यात आली होती ती नेमकी किती होती सुपारी देण्यात आली होती?
हे जे आहे आत्तापर्यंत जे निष्पन्न झालेलं आहे, काही कॅश देण्यात आला होता आणि जो ज्यांनी तो घेतला होता, ज्याच्या मार्फतीने झाला होता, ते आहे आमच्याकडे कॉन्क्रीट इन्फॉर्मेशन.
अमाऊंट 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 समोर आला होता, असं किती मोठी पूर्ण सुपारी देण्यात आली?
अ, बघा, हे जे आहे आत्ता जे ट्रान्झॅक्शन आहे ते आम्हाला दिसतोय. इतर पण गोष्टी आम्ही कॅल्क्युलेट करतो आहे की कसे कसे कोण आणि कुठ कसे झालेले आहे, हे सगळं आम्ही करतो.
यामध्ये अजून आरोपीची वाढ होऊ शकते का?
अ, आम्ही अजून थांबलेलो नाही आहे की याच्यात अजून कोणी असू शकतोय का, परंतु आत्तापर्यंत जे आहे जवळपास सहा सात आरोपी यांच्या ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन दिसतो आहे. अजून जर आम्हाला कळलं आणि निष्पन्न झाले तर आम्ही पुढची कारवाई चालू करू.
सर, याच्यात जो मृतक आहे त्याला अजून मुलगा आणि मुलगी आहे. त्यामुळे त्या सुनेनं याची हत्या करून जी प्रॉपर्टी सरसकट जर सुनेला मिळाली नसती, त्यामुळे ती जे कारण देतं सांगितलं, वाटत आहे तुम्हाला की याच्यात अजून काही दुसऱ्या बाजूने तपास व्हायला पाहिजे?
अ, जसं मी सांगितलं, जे जसे जसे सर्कमस्टान्सेस आहे सुरुवातीपासून आत्तापर्यंत आणि जसं हे घडलेले आहे आणि त्यांची जे कबुली जबाब आहे त्या सगळ्यांच्या आधारावर आम्ही हे केलं आहे.
तर यामध्ये संपत्ती जी सांगितलेली वीस वीस ते बावीसच कोटी आहे की त्यापेक्षा जास्त आहे?
बघा, हे हे जे आमच्याकडे जो मेन कारण हे आहे आणि यांची अजून काय प्रॉपर्टी आहे, आमच्या पॅरलली काम चालू आहे त्याच्याबद्दल. ते अर्चनाचे भावाच्या
अर्चना भावाचा रोल म्हणजे कटामध्येच रोल आहे. हे जो सार्थक जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर अर्चनाकडे लावणे.